नमस्कार मंडळी, मी prashant गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो पांगरी येथे आणि पांगरी येथे एक ना एक असा नामांकित बैल आहे की ज्या बैलानं एक नाही प्रथमच महाराष्ट्रात फलटणमध्ये एक नाही येऊन एक इतिहास घडवला होता. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की एक ना एक छोट्या लक्षाची आणि बारक्या लक्षाची आठवण करून दिली होती ह्या जोडीनं. ती जोडी म्हणजे एक ना एक देवा आणि दुसरा म्हणजे लखन, अशी ही जोडी पळाली होती फलटणच्या मैदानात पहिल्यांदा 5 लाखाच्या मैदानात. त्यातला इथं देवा आहे आता आपल्यासोबत. तर त्याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण एक नाही अल्ताफभाईंशी मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर नमस्कार, आपली ओळख करून द्या घेता.
नमस्कार. मी अल्ताफ मुलानी पांगरी आणि शेठ मुलानी पांगरी, भाऊ आमचा बारका.
हा,
त्यानंतर हे आमच्या गावात नागरिक आहेत संतोष गुरव, हे आमचे चुलते आहेत कमालबाई मुलानी, ते दाजी आमचे हमीद मुलानी.
तर आता मला सांगा, आता तुम्ही ही देवाविषयी जे आपण बोलतोय आता, हा देवा एक ना मध्यंतरी फलटणमध्ये आपण पळताना लखन बरोबर बघितला होता.
हो.
त्यावेळेस ह्या जोडीने एक नाही अतिशय उत्तम असं मैदान गाजवलं होतं. तिन्ही फेरे एक नाही म्हणजे ज्यावेळेस गटाला गाडी लागली होती त्यावेळेस सांगितलं होतं की एक नाही आज एक नंबर ही जोडी करणार, असंच फरक दाखवलं होतं त्यावेळेस.
फरकानं करणार. हो,
मग आता त्यानंतर देवा कालांतराने माझ्या अंदाजानुसार आजारी होता.
आजारी होता.
मग त्यावेळेस त्याच्यानंतर काय घडलं असं?
त्याच्यानंतर काय नाही, एक 15 दिवसाचा फक्त विषय होता. नंतर त्यांनी त्यांच्या भागात शंकरपाट जो असतो ना त्याच्यावरती हे करत होते,
हा हा, बरोबर, म्हणजे शंकरपटाला पळव, कारण की त्यानंतर बैल लय आपल्या इथं मैदानात दिसलाच नाही पळताना.
शंकरपाट, हो, त्या पळवत होते. कसं आहे त्यांचं शेतकरी वर्ग असल्यामुळं त्यांना शेतीमुळं काय लय जमलं नाही ह्या भागात यायचं म्हणलं.
त्यामुळे नियोजन करणार कोण नव्हतं किंवा नियोजन नसल्यामुळं बैल इकडं कमी पळाला, कारण की लखन कंटिन्यू पळायचा,
नियोजन आणि हा नियोजन, हा लखन आला, लखन कंटिन्यू आला इकडे.
लखन इथं कंटिन्यू आला, देवा जरा कमी दिसला.
हो, कमी दिसला.
बरेच लोक म्हणत होते की बैल आजारी आहे, बैल आजारी आहे.
आजारी काय नव्हता बैल एवढा बी, त्यांच्या कामानुसार त्यांनी आणला नाही.
हा, आता मला सांगा, इकडे घाटावरती उतरून किती दिवस झाला आता बैलाचं नियोजन कसं काय लावलं इकडं आज?
20 दिवस किती 19 दिवस झाले आणून.
19 दिवस झाले.
हो.
नियोजन कसं काय लागलं तुमचे?
नियोजन ते आमचे पाहुणेच आहेत.
अच्छा.
हो, पाहुणेच आहेत आमचे.
हा.
त्या पाहुण्यांच्या नात्यानं आम्ही आणलाय. हो,
आता नियोजन इथून पुढं देवाचं नियोजन आता
हितूनच होणार.
इथूनच होणार आता. बरं, आणल्यापासून आता किती मैदानं झाली, काय झालं?
आणल्यापासून एक मैदान माळशिरसचं.
फक्त मग त्यावेळेस काय झालं?
फरकानं गाडी आता तुम्ही होताच की बघायला गट
होतच गट काढला.
सेमीला कडन लागली गाडी.
9 नंबर तासान पब्लिक.
पब्लिकनं काय सुसूनच दिलं नाही, देवा देवा करत ते हे झाला विषय.
अच्छा, कसं आहे आता एवढा चर्चेतला बैल आहे, मध्यंतरीचा काल थोडा जरा त्याचा म्हणजे वाईट काळच म्हणूया आपण असं, पण त्याच्यानंतर आता बरं बैल इथं गाठावा आलाय. आता इथून पुढचं नियोजन कसं कसं असणार आहे ह्याचं, त्याच्याविषयी माहिती सांगा आता.
इथून पुढचं आता मैदान लागेल तसं त्या पद्धतीनं त्या गॅपवर ते बैल पाळणार.
त्या गॅपवर.
हो.
मग आता दोन मैदानं पडली तर आपण बघतो, एक फलटणचं मैदान पडले उद्याचं 29चं, आणि परवा दिवशी 30ला एक खटावचं एक ओपनचं मैदान पडलेलं आहे.
हो. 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 हो.
मग आता ह्याच्यातलं कुठलं मैदान खेळायचं म्हणताय किंवा पायरा वगैरे झालाय का त्या मैदानाचा?
पायरा नाही अजून, पायरा बारक्या गाड्याने केलाय, अजून काही कल्पना नाही.
हा,
पण 30 तारखेला बहुतेक फुल नियोजन आमचं 30 तारखेला.
नियोजन होईल. झालं तर शक्यतो कोणासोबत आता, म्हणजे एखादा नामांकित बैलाबरोबर नियोजन.
तसं सांगता येत नाही. नाही, नामांकितच असणार पण सांगता येत नाही ना.
तर दादा नमस्कार, आपली ओळख करून द्या की आता.
माझं नाव हमीद मुलानी. हा माझा मामाचा मुलगा आहे.
आता आपण अच्छा, आता देवाविषयी थोडक्यात माहिती सांगा आता, की देवा तर पळतो हे सगळ्यांना माहिती, पण थोडासा मागचा इतिहास माहित असेलच तुम्हाला, आता तुमची पाहुणे आहेत म्हटल्यानंतर त्याच्याविषयी थोडं सांगा जरा.
मध्यंतरच काय काय झालं, आमच्या देवासंग जो बैल पळत होता अजून एक पक्ष नावाचा, तो अचानक वारला गेला.
हा. हम्म. अच्छा.
त्यामुळं बैल जरा अंधारात राहिला थोडे दिवस.
हम्म.
नाही तर बैल आत्ता बी तेवढाच पळतोय, जेवढा पहिला पळत होता तेवढाच बैल आताही पळतोय.
हम्म.
माळशिरसच्या मैदानात सगळ्यांनी बघितले, त्यावरती आम्हाला पहिल्याला फोन बी येत आहेत, पण आम्ही जरा थांबलोय.
अच्छा,
आमचं एक मोठं नियोजन आहे, त्यासाठी आम्ही जरा थांबलोय.
कारण हे मोठ्या बैलाचं मोठे नियोजन झाल्याशिवाय नावावर रूपाला पण येणार नाही, कारण की आता लखन तर आपण बघतोय पळतोय चांगला.
हा, आम्हाला फोन येते सगळ्यांचं. लखन बघतोय, लखनवाले बी आम्हाला फोन केलाय त्यांनी की आपण एक मैदान करू.
अच्छा. हा.
त्यांचं आता पलटचं नियोजन झालंय, त्यामुळे आम्ही जरा थांबलोय. त्यांनी आम्हाला स्वतःहून फोन केला की तुमचं आणि आमचं परत एक मैदान करू, पण आम्ही जरा थांबलोय.
हम्म. अच्छा.
रतीब आपला चालू आहे, त्याला रोज 5 किलोमीटर चालवलं जाते. 4 दिवसात आम्ही पोहणी घालतोय बैलाला.
म्हणजे एवढा सगळा व्यायाम चालूच आहे त्याचा आता.
एवढा रोजचा व्यायाम त्याचा बंद नाही.
मग आता फेर वगैरे काढायचं काय?
फेरा नाही बाडा माळशिरस पाहायला आता परवा दिवशी एक त्याचा फेरा काढायचा आहे.
हम्म. तर अल्ताफ भाई, आता त्या देवाच्या विषयी तर आपण बघितलं, आता 19 दिवस झाला तुमच्याकडे उतरलाय, ही ह्याच्याविषयी थोडं जरा सांगा की बैलाची जरा ओळख करून द्या आम्हाला आता या.
ह्याचं नाव लक्ष्या.
अच्छा.
ह्यो बी त्याच्या दावणीत आणला तिथनंच नाशिकवरनं, देवाच्या दावणीतलाच आहे.
अच्छा ना, हा.
आणि ह्याला बी आणून झाली 4-5 महिने झाले आणून. हो, 5 महिने.
अच्छा, 5 महिने झाले. म्हणजे खरेदीच केली तुम्ही आता?
हो, खरेदीच.
कितीची खरेदी काय?
खरेदी आहे जे आता माणसांना वाटतं ही लबाड पडते ते काय, तसं लबाडाची भाषा काय नाही.
हा.
7.63 ला आम्ही खरेदी केली.
60-63 ला. 7.
7,63,000.
अच्छा, मग आता ह्याचा पळ वगैरे कुठं तुम्ही बघितला काय, मैदान वगैरे किंवा तिथं इतिहास कसा काय आता त्याचा?
तिथं इतिहास कसा आहे, देवासंघ पळाला शंकर पाटला, त्याच्या संघ लखन संघ पळाला आहे.
अच्छा,
आणि
तिथं किती फायनल आहे शंकरपटात ह्याच्या?
ह्याचे फायनल कमसे कम 46-47 असतील फायनल.
अच्छा, हायेस्ट रेकॉर्ड किती सेकंदाचा आहे ह्याचा?
आणि देवाचे एक 125-150 फायनल असतील. हायेस्ट रेकॉर्ड त्याचा आता त्यांच्या सेकंदर हा 5.86.
5.86. मग असं म्हणजे आता तुम्ही ज्यावेळेस खरेदी करायला गेला त्यावेळेस म्हणजे तुम्ही आता काय बघितलं होतं खास करून बैलात असं?
फेरा काढून तिथं गेल्यानंतर आम्ही फेरा काढला, त्याच्यानंतर बघितलं पाहिलं सगळं.
हा.
आणि आधी बी आमचं फोनवर ठरलेलं, आम्ही व्हिडिओ बघितलेले, तिथं आम्हाला फेरा काढून दिला त्यांनी देवासोबत.
अच्छा,
फेरा हे काढून मग आम्ही ते आम्हाला पसंत पडला, आम्ही आणलं.
बरं, इथं आल्यापासून आता ह्याची मैदान किती झाली?
इथं आल्यापासनं ह्याच्यात जायगावमध्ये गटपास केला शंभर.
हा.
त्याच्यानंतर क्वार्टर फायनल मध्ये आम्ही राहिलो 2 नंबरला उतरून.
अच्छा, त्यावेळेस आणल्यानंतर आता ह्याचं नियोजन कसं काय आता?
हो, त्यावेळेस आणले. ह्याचं नियोजन काय, ह्याला लागतोय तसं बैल ह्याच्या मापाचा आता बैल भेटणार नाही, ते पुरत नाही ते बैल ह्याला. त्याच्या मापाचा अजून बैल आम्हाला भेटला नाही.
मग आता घरची गाडी आम्हाला कधी बघायला मिळेल आम्हाला आता?
भेटेल, लवकरच भेटेल तुम्हाला बघाय,
कारण की आता दोन्ही टॉपची बैल तुमच्या दावणीला आहेत.
भेटणार लवकर भेटेल.
कारण की आता तुम्ही म्हणता पायऱ्याची अडचण आहे, पण दोन्ही बैल तुमची टॉपची आहेत आता.
लखन देवागत जोडी होणार, होणार 100% होणार.
होणार नक्कीच, आम्ही वाट बघू त्या मैदानाची
लखन देवागत जोडी होणार.
आणि तुम्हाला यश लागो त्या मैदानात अशी देवाचरणी अपेक्षा करतो आणि थांबतो.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.